नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज अंगापूरकरांचं जुनं आणि पारंपरिक असं 29 वर्षाची परंपरा असणारं अंगापूर वंदन हे ओपन बैलगाडी शर्यत मैदान मित्रांनो पार पडत आहे. पारंपरिक मैदान आहे आणि या मैदानामध्ये आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासुर मित्रांनो मैदानामध्ये दाखल झाले, तुम्ही बघू शकताय. बरेच जण आज कमेंट करत होते, बकासूर चौधरवाडीला पळणार का अंगापूरला? तर काल पण आपण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आज बकासूर आपला या अंगापूर मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर आपण आवडता बकासूर मित्रांनो या अंगापूर वंदन मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकता मित्रांनो. बकासूर मित्रांनो दाखल झाला आहे, बघू शकताय. ज्याच्याकडं सर्वांचं लक्ष होतं असा आपला सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर.
मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी.
बकासूर दाखल झाला आहे मित्रांनो, बघू शकताय मैदानामध्ये. आता या नुकताच बकासूर या ठिकाणी आलेला आहे आणि थोड्या वेळामध्ये मैदानाला देखील सुरुवात होईल मित्रांनो. आणि मैदानाची जी काही अपडेट असेल ती पण तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. लॉट वगैरे थोड्या वेळामध्ये मित्रांनो मैदानामध्ये सुरुवात होणार आहे, त्याची देखील अपडेट तुमच्यापर्यंत आपण नक्कीच पोहोचवूयात. आपणा सर्वांचे आवडते फौजी फूड कॉर्नर फौजी देखील या मैदानामध्ये दाखल झालेत, बघू शकताय तुम्ही मित्रांनो. मैदानाची पुढील जी काही अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत मित्रांनो नक्कीच पोहोचवली जाईल. फाटी दाखवण्यासाठी आपणा सर्वांचा आवडता दशम हिंद केसरी, अक्रम हिंद केसरी, रुस्तम हिंद केसरी बकासूर निघालेला आहे, बघू शकताय. आणि दरवेळेस अशा पारंपरिक मैदानामध्ये मित्रांनो आपला बकासूर येत असतो. आज देखील या अंगापूरकरांच्या जुन्या आणि पारंपरिक मैदानामध्ये आपला बकासूर दाखल झाला आहे, फाटी दाखवण्यासाठी गेलेला आहे, बघू शकताय मित्रांनो. चॅनल जर नवीन असेल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला मित्रांनो विसरू नका. मैदानाची पूर्ण अपडेट आज तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्यात येईल. धन्यवाद.